बाळाराम पाटलासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एकमेव राष्ट्रवादीचा माणूस दुसरा आहे. सर्वांनी फसवलं. आमची मतं एवढी नाही, आमची 5,000 मतं होती, आम्ही 11,000पर्यंत गेलो. बाळाराम पाटलांनी चांगलं काम केलं, प्रत्येक शाळेमध्ये गेले आणि केलं. बंधूंनी पुन्हा फसवलं. मी बाळाराम सांगितलं, नको उभा राहू, आपल्याला विधानसभेला राहतो उभा, तिथे नको राहू. ऐकलं ना तर विश्वास. नुसती एक तुमची 4 संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणजे पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे. ती मानवी.